दर्यापूर शहरामध्ये आज एकाच दिवशी दोन भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पहाटे झालेल्या अपघातात एका 14 वर्षीय विद्यार्थ्याचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास दर्यापूर भातकुली मार्गावर बेगडे पेट्रोल पंपाजवळ दोन दुचाकीची धडक झाली. यात भरधाव वेगानं आलेल्या अज्ञात दुचाकीनं भातकुली तर दर्यापूर दिशेने येत असताना दर्यापूर तालुक्यातील धामोडी येथील रहिवासी सतीश गिरी यांच्या दुचाकी वाहनाला धडक देऊन दुसरा दुचाकीस्वार फरार झाला. या अपघातात गिरी व त्याची आई हे गंभीर जखमी झाले. अपघातस्थळी तातडीनं रुग्णसेवक गोपाल अरबट, राहुल भुंबर, हेमंत ओमाडे यांनी धाव घेऊन दोन्ही जखमींना रुग्णवाहिकेमध्ये टाकून दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केलं. जखमीची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचाराकरता अमरावती इथं रेफर करण्यात आलं. सदर घटनेच्या पुढील तपास दर्यापूर पोलीस करत आहेत.
आई उठते, आईला काही झालं नाही का पहिले?
इथे थोडं पायाला मुक्का मारायचा.
मामा, बाबा, बाबा म्हणतात, बाबा, बाबा, बाबा म्हणतात, बाबा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.